बोरमलनाथ गोशाळेत दुर्लक्षामुळे गायींचा मृत्यू. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya. Boriparadhi येथील बोरमलनाथ देवस्थान ट्रस्टने मंदिर परिसरात वन विभागाच्या जागेत अतिक्रमण करून व देवस्थान जमिनीत गायींचा व कत्तलीसाठी जाणाऱ्या जनावरांचा सांभाळ करण्यासाठी गोशाळा उभारली असून येथे काही गायींचा चारा आणि औषधाअभावी मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. सदर ठिकाणी जिल्ह्यातून अनेक लोक व पोलिसांनी पकडलेली जनावरे आणून सोडली जातात. गोशाळा चालविण्यासाठी ट्रस्टला अनेक दानशूर मंडळी जनावरांसाठी आर्थिक स्वरूपात निवारा, शेड, चारा, औषधे इत्यादी प्रकारची मदत करत असतात. अनेक वेळा देवस्थान ट्रस्ट जनावरांसाठी आर्थिक व चारा पाण्याच्या मदतीची विविध माध्यमातून मागणी करत असतात व भाविक भक्तसुद्धा भावनेपोटी मदत करतात. तसेच देवस्थान ट्रस्टकडे सरकारची चाळीस एकर जमीन देवस्थानची देखभाल, दुरुस्ती, यात्रा उत्सव साजरे करण्यासाठी आहे. यात्रा उत्सव काळात गोशाळेच्या व देवाच्या नावाने वर्गणी गोळा केली जाते. चौफुला रोड लगत अनेक बेकायदेशीर गाळे उभारून त्यातून लाखो रुपये जमा केले जातात. बेकायदेशीर उभारलेल्या मंगल कार्यालयातून सुद्धा लाखो रुपये जमा होतात. अनेक चांगल्या जनावरांची विक्री सुद्धा केली जाते. काही जनावरे तर रात्रीची गाड्यांमध्ये भरून नेली जातात, त्यातूनही माया गोळा केली जाते. तरी पण गोशाळेतील अनेक जनावरे अन्न पाण्या वाचून व औषधोपचारा वाचून मरण पावत आहेत. परंतु देवस्थान ट्रस्ट मेलेल्या जनावरांची साधी विल्हेवाट सुद्धा नीट लावायला तयार नाही. एक एक आठवडा ही जनावरे उघड्यावरच पडलेली असतात. परिसरातील भटकंती कुत्री त्या जनावरांचे लचके तोडून परिसरात टाकत असतात. त्यामुळं परिसरात दुर्गंधी पसरत आहे. पाठीमागे तर दशक्रिया घाटावरच ती जनावरे उघड्यावर पडलेली असायची व दशक्रिया घाटावरच पुरली जायची. परंतु बोरमलनाथ बचाव समिती व ग्रामस्थांनी आवाज उठवल्यामुळं तेथे टाकणे बंद झाले आहे. एकदा जनावरांना चारा पाणी मिळण्यासाठी पेपरमधून व सोशल मीडियावरून मदतीचे आवाहन करण्यात आले. त्यावेळी एका शेतकऱ्याच्या शेतात गिन्नीगोल गवत होते. त्याने गोशाळेचे अध्यक्ष कैलास शेलार यांना ते घेऊन जाण्यास सांगितले, परंतु त्यांनी चाऱ्यांपेक्षा पैसे देण्याची मागणी केली. मग प्रश्न असा पडतो की गोशाळा गायींची सेवा करण्यासाठी आहे की पैसे कमावण्यासाठी? गेल्या आठवड्यापासून गोशाळेत तीन ते चार गायी मरून पडल्या आहेत, परंतु व्यवस्थापकांनी साध्या गायी गोठ्यापासून बाजूला सुद्धा केल्या नाहीत.
संपूर्ण परिसरात दुर्गंधी पसरली आहे. कुत्रे गायींचे लचके तोडतानाचे अनेक व्हिडिओ येणाऱ्या जाणाऱ्यांनी काढले आहेत, परंतु आवाज कोणी उठवायचा? जो आवाज उठवेल त्याचा आवाज राजकीय वजन वापरून बंद केला जात असे. परंतु बोरमलनाथ बचाव समिती त्या संदर्भात तक्रार करणार आहे. बोरमलनाथ बचाव समितीला ग्रामस्थांचा खंबीर पाठिंबा असल्यानं समिती कोणाच्याही दबावाला बळी पडणार नसल्याचे समितीच्या सदस्यांनी सांगितले. जर गोशाळेतील जनावरांसाठी इतकी मदत मिळत असताना देखील सांभाळ करता येत नसेल तर गोशाळा बंद करावी अशी प्रतिक्रिया गोसेवकांकडून व परिसरातील नागरिकांमधून येऊ लागल्या आहेत. तसेच जर दिलेल्या देणगीचा विनियोग स्वार्थासाठी व स्वतःची घरे भरण्यासाठी होणार असेल तर एखाद्या अनाथ आश्रमाला देणगी दिलेली बरी, परंतु बोरमलनाथ गोशाळेला नको, अशा प्रतिक्रिया देणगीदारांमधून उमटल्या आहेत. एक राजस्थानी ग्रुप दरवर्षी गोशाळेला मदत करत असतो, परंतु गोशाळेचा स्वार्थी कारभार त्यांच्याही लक्षात आल्याने त्यांनी यापुढे मदत न करण्याचे ठरवले आहे. गोमातेची व प्राणीमात्रांची सेवा कशी करायची ते एकदा राजस्थानला येऊन पहा, मग समजेल, असा सल्लाही व्यवस्थापकांना त्यांनी दिला.